कोकणातली आन बान शान म्हणजे काय, उकड्या तांदळाची पेज टॉनिक, आपली ही फणसाची भाजी, फणसाच्या कोयऱ्याची. हा, आम्ही तर अशी अशीच पण खातो नाश्त्यासारखी.
आता खाऊन दाखवते. एक नंबर भाजी. चला
किती जणांच्या तोंडात पाणी सुटला तर आपण लिहा कमेंट मध्ये. सकाळच्या नाश्त्यात अशी भाजी आणि ही उकड्या तांदळाची पेज कोणी कोणी खालास ता सुद्धा कमेंट मध्ये सांगा आणि खैना खैना व्हिडिओ बघतास ता सुद्धा सांगा.
चला.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, फणसाच्या कोऱ्याची हय भाजी parab kitchen मध्ये बनता माझो मालवण चोगा
पण ह्यो फणस ना कोकणातलो नाही ना मालवणचो, ह्यो फणस आमच्या गगन सॉलिटेअर मधल्या गार्डनचो.
गार्डन मधलो.
ह्यो बघा ताजो ताजो आणलाय बघा, त्याच्यामुळे तो डिंक गळा होतो म्हणून पेपर लावलाय. कधी पण तुम्ही पण आणत असाल तेव्हा असो.
पण ही जाताना मद्रासिया म्हणजे मद्रासी लोखंडी केळी गावतात ना तशामध्ये ह्याचो गरो ह्याची चव आम्ही गेल्या वर्षी खालो वट सावित्री नंतर.
हा हा मद्रासी.
<laughs> आज कोऱ्याची भाजी आधी दाखवतो.
हा असं म्हणतात ना, फणस कोवळा असेल तरच त्याची कुयरीची भाजी होता, नाही तर होणार नाही.
हा हा
त्याच्यामुळे आता ह्यो कोवळो फणस त्याला आता आपण कापूया आणि त्याच्यापासून बनवूया एकदम पारंपरिक पद्धतीची, जशी आपल्या हा
हा मालवणी स्टाईल मधली भाजी. आणि ही आहे ना कुवऱ्याची भाजी तुम्ही आताच्याच सीझन मध्ये खाणार, नंतर ते फणस मोठे मोठे होणार
हम्म हा मे महिना जून महिन्यापर्यंत आपण जातो ना गावात, तोपर्यंत फणसाचे गरे गावतात मोठे मोठे.
ना.
तर ही कुयरीची भाजी तुमका करूची असेल तर आताच बाजारात जा, असं काय नाही कोकणातच जाऊचा.
हो हो इलियत इले इले आता कुवऱ्याची भाजी इलिया आणि हे गावतात आणि सीझन वाईज भाजी खावे, कारण ही पण भाजी पोटात जाऊक होईल.
तसं काय एप्रिल महिन्यात सुट्टी पडली तरी हा. आणि हे बघा, हे असं हिरवं हिरवं गार दिसतात ते जे गावतात ना म्हणजे बाजारात, ते छोटे, त्याचे त्याचा कलर कसं असतं, हा हा डार्क कलर
छोटे कुवरे ते कसं काढून शिळो होता, शिळो झाल्यावर तो डार्क होत जा. तसा आता ह्यो कापल्यावर कसो होता राबता तसो ह्यो आताच्या आता काढलं बाळ आताच्या आता जन्मला त्यामुळे तो ताजो दिसतो.
तसो तसा फरक. चला आता ह्याची भाजी करूया. आता माका वाट नाही, काय म्हणतात ते, माका वाट नाही बघूची असं.
हम्म
आता कधी एकदा शिजता आणि कधी एकदा खाते, ह्याची खाऊची मजा.
भाजी आणि वेळ नाही लागता पण तेवढी मजा पण येता.
हा पण आज आम्ही ह्याची अर्धीच भाजी करतलो, अर्धो ठेवून दितलो, कारण अर्धी रेसिपी दुसरी दाखवची म्हणून.
दुसरी नॉनव्हेज,
लोक सूर्यक धार लावतात, आम्ही काय करतो विळी आणि सूर्यक तेल लावतो,
कारण एकदा का लागलो फणसाचो डीक की तो मग तापवल्याशिवाय जाणार नाही.
जाणार नाही म्हणून. त्याच्यामुळे हातात सुद्धा लावून घेतलं आणि सुरी आणि विळीत सुद्धा. आता मी या सुरीन कापूचा प्रयत्न करतोय, पण खरा तर विळीत कापून वया, कारण ते सेफेस्ट गोष्ट असते.
जेव्हा काढलं तेव्हा ह्याचो डीक असं गळ गळ गळत होतो.
हा गळगळ हा
हो बघा ह्यो डीक चिंगमासारखो.
आणि हिरवं हिरवं गार हा बघा ना ते, त्याचा तो ब्राउनिश असतो.
हा
डायरेक्ट मधूनच कापायला पाहिजे
नाही, आता ह्यो असं कापलो ना, आता कापूया मधून.
मग. आणि खाली असं पेपरच घेऊया.
आणि फणस कापते वेळी आपल्याक जो ठेवचो हा तर पहिलो देठाकडचो भाग वापरायचो.
हा
ह्याच्यावर खरं कोयतो मारतात, पण आडाळो आमचं कोयत्याचंच काम करताय काय बघूया करता, कारण ह्या कोयत्या एवढोच आडाळो हा.
हा आम्ही करतो ते काय बघा.
तर एवढ्या फणसाची करूया भाजी.
आता आता ह्यो कापो काय रस्सा.
हा आणि ह्या आता हा हे बघा, हे असं डीक वाहत वाहतलो आता पटापट.
आता उरलेलं फणस कसं ठेवतो ह्याची एक टीप.
मग फडको घेवा किंवा हे घेवा, कागद घेवा आणि असं हे डीक पुसत जायचो. आता ह्याची आम्ही मागच्या वेळेस सांगितलेलं की ह्याचे कसे तुकडे करायचे, ते आम्ही असे उभे उभे केलेलं. ह्या वेळेस असे नाही करायचे, ह्या वेळेस आपण गोल तुकडे करूया, म्हणजे सालांका जास्त मांस जाणार नाही. आता तू काय तर सांग, धर आणि लाव ह्याका.
आता बघा, आता ह्यो जो अर्ध उरलेलो फणस तो जो असंच ठेवला तो ह्यो काळो पडतलो, म्हणून मी काय करतोय ह्याका असा लिंबू चोळून ठेवताय. आणि वहिनी काय करतात तोपर्यंत,
कापून घेतय, त्याचे तुकडे करतय, साल काढूक होई ना
आणि ह्यो काळो पडा नाही म्हणून काय करूया लगेच ह्याका टाकूया पाण्यात.
पाण्यात
जसं आपण बटाटे वांग्यात बरोबर करतो ना तसंच सेम प्रकार.
तसा.
आता मी ह्यो ठेवते फ्रीज मध्ये.
आता हे असे गोल चकटे केलास ना की अशी साल सहज निघता ही बघा, नाही तर काय होतं त्या सालीक जाता जास्त फणसाचा मांस, म्हणजे का चारखांड म्हणतात हा. तुम्ही कमेंट मध्ये सांगा काय काय तुमच्याकडे म्हणतात त्याका.
आणि मधली हा आणि मधलं हे बघा पाव, ह्यो पाव, ह्यो पाव ह्यो सुद्धा काढून टाकू ह्यो.
पाव त्याका पण काय म्हणतात, ताव सांगता.
आता मी सूर्यन काढताय म्हणजे कसं पटापट भाजी होतली. तशी ही भाजी खाऊची ना खरंच खूप मजा लागता, पण चवीक भारी. आणि एक
फॅमिली मोठी असतात तर पूर्ण घाला, ठेवू नको.
हा हा ठेवू नका. हा
आणि सकाळी नाश्त्यापासून ते दुपारच्या जेवणापर्यंत भाजी भारी लागतली, तांदळाच्या भाकरी बरोबर आणि पेजेवाट दाखवता सरोज आणि मी आडाळ्यावर पण.
हा म्हणजे ज्याच्याकडे आडाळो नसात त्याने काय करू वया, तर तुमका ही सुरी सुरीन सुद्धा होता. फक्त काय ह्या हत्यारांची काळजी घेऊया, जशी मी तुम्हाला सांगलंय आपल्या हाताची सुद्धा.
आणि तेल लावायचा, सुरीक सुद्धा तेल लावायचा, नाहीतर त्याचा डीक जाता.
हा तेल लावायचं.
आणि डीक जाऊसाठी काय करूचा लागतला, चुली असतात तर चुली खाली धरूचा लागतलो चुलीच्या आगीवर, नाहीतर गॅसवर ठेवायचो आणि पुसून काढायचो, मग डीक जाता.
तसे सुरीन कापताना ना बोटा सांभाळू वय बघा.
आता ह्यो आपण कुकरात उकडूया. तुम्ही टोपात सरकुलात मातीच्या त्यात पण उकडू शकता. त्याच्यात अंगाबरोबरच पाणी ठेवायचा आणि घालायची हळद.
आणि घालायचा मीठ.
आणि थोडासा
आणि आता सरोज काय म्हणत होता की वहिनी वर नाही ना येऊचा कुकरात, अंगाबरोबर झाला. तर मी बोलले नाही येऊचा, आपण घालूया त्यासाठी काय तेल. आणि तेल घातल्यावर आपले दोन फायदे होतात. एक तर त्याच्यात डीक असता तो आपल्या घशाक लागणार नाही, डीक निघून जाता आणि कुकरातून काही असा पदार्थ तो बाहेर येत नाही. हे दोन फायदे. आता गॅस पेटवलाय आणि ह्याच्या आपण तीन शिटे काढून घेऊया. टोपात करत असाल तर टोपावर झाकण ठेवायचा आणि उघडून बघायचा शिजलो की नाही, कारण फणस शिजाक खूप वेळ लागता. आता तीन शिटे झाले आहेत, गॅस घालवतोय. हा बघा पाणी पण वरती इला नाही आणि आपलं मस्त उकडलो गेलो. आता बघूया, हे बघा मस्त उकडलो, पटकन सुरी मऊसूत जाता. आता उकलूच होतं म्हणून असं उकलून दाखवते. आता हे फोडे आपण घेऊया गाळून. बघा भांड्यात पण काही डसला नाही कुकरामध्ये.
चला
आता तुमच्याकडे पाटो नसात किंवा खलबतो पण नसात तर काहीतरी जड वस्तू घेवा ताटामध्ये आणि ह्यो असो चेचा, पटकन ह्यो चेचलो जाता. किंवा हातान पण होता, हा हातान पण होता, जर जास्त शिजवलास ना तर हातीन पण होता.
पण चे पण असं चेचलो की मेंटा भारी असं म्हणतात.
मेंटा. होय होय, ह्यो हे काढून घेते. ह्यो बघा, ह्यो आता गरम हा, मग मी तुमका हातीन पण दाखवते असं कुस्करता. ह्यो बघा,
काय काय जण किसनीन पण किसतात.
होय होय, म्हणून बोलले ना फणस कुकरमध्ये पटकन होता, म्हणून कुकराचा वापर करा. काय कुकर रापणार नाही काय नाही, एकदम कोवळं होतो फणस, पटकन उकडलो. आता ही लसूण आणि एक मिरची, ही आता जराशी घेऊया आपण ठेचून. आता ह्यो मसालो, ही थोडीशी हळद, तशी हळद आपण उकडते वेळी घातलेली आहे. आणि हो गरम मसालो अर्धा चमचा. आता हय थोडासा मीठ वगैरे टाकून घ्यायचा. मी आता हय थोडा खोबरा पण घालते, थोडा ठेवते.
ठसको लागलो, ठसको लागलो बाका.
हा
हा चला,
तसा आपण उकडते वेळी मीठ घातलेला हा, पण ह्या असा मग कालून घ्यायचा.
अशी पण तुम्ही खाऊ शकता.
हा ही अशी पण वरी लागता, पण फोडणी दिल्यावर आणखीन थोडी चव येते. चला कढई घेतलं, कढई तापान दे. तुमका कुकरमध्ये घालूची असतात तरी चालात, पण मी आम्ही कढईत करतो आपली. कुकर आता भाताक लावूया. आता आपली कढई तापली आ, घालून घेऊया तेल.
एवढं घातलंय पूर्ण ह्यो डाऊल.
ह्या आमचा राईचा तेल हा, म्हणून त्याचा कलर असतो, नाही तर खाली परत कमेंट टाकतात
हा, राईचा आणि राईस बँड असतात त्याचो पण कलर असोच आणि शेंगदाण्याचो लालच असता थोडं.
कलर असतो.
आता तेल तापला, घालून घेऊया जिरा आणि मोहरी. बघा मोहरी गुडी गेली हा. आता कढीपत्त्याची पानं आणि लसूण आणि मिरची ठेचलेली आहे ती. आता ती उडताना मग त्याका काय करायचं, पटकन त्याच्यावर असं कांदो घालायचं. हा, कांदो तुमका वयो भाजी वाढवूची आहे ना तशी ही भाजी वाढवूची लागत नाही, पण भरपूर घालायचो. कांद्याचो गोडव्यान पण बरी लागतात. आता घेऊया चांगलं परतवून. कांदो बारीक चिरायचो.
कांदो मोठा गॅसवरच परतायचा
हो, त्याचा सरसर आवाज कमी झालो की कांदो आपलो शिजलो. हिंग म्हणता सर्व सगळ्यात घालायचो कारण बाधत नाही आणि फणसाची भाजी बाधणाऱ्याक बाधता सुद्धा, म्हणून म्हणून हिंग घालायचो, पोटात बरो.
कारण गरम असता बाबा.
हिंग पण घालून परतून घेतलंय. कांद्याचा आवाज पण चुरचूर कमी झालो. आता घेऊया आपली भाजी वैरून. आता ही भाजी सगळी मी वैरून घेतलंय, ही बघा हातीने.
तुमका हातीन जमत असत तर हातीन, नाही तर चमचे.
हा, चमच्यान ढवळला तरी चालत. आता भाजी घातल्यावर काय करायचं, गॅस बारीक करायची आणि आपलो कांदो आता वर खाली सगळं करून घ्यायचो भाजी सोबत. आपलं फणस तर शिजवून घेतलेलोच हा, मीठ बीट सगळा त्याका मसाला वगैरे काय लागूची गरज नाही, कारण आपण थंड केलं आणि त्यात मसाले पण कोळून घेतलं. आता ही चांगली एक परतवून घ्यायची गरम गरम ह्याच्यात आणि वरसून खो कोथिंबीरनी खोबरा घालायचा. भाजी झाली. भाजी खाव केव्हा मस्त अशी. आणि ही भाजी आम्ही तर अशी अशीच पण खातो नाश्त्यासारखी. तुम्ही कशासोबत कशी खातास ती कमेंटमध्ये खाली सांगा. भाकरी वंडा खातास की पेजी सोबत खातास की नाश्त्याक खातास. पारंपरिक पद्धतीची वरसून घाला असा खोबरा आणि आपली घालूया कोथिंबीर. चला चला, पेज इली उकड्या तांदळाची, कोकणातली आन बान शान म्हणजे काय उकड्या तांदळाची पेज टॉनिक.
आणि त्याच्यासोबत आपली ही
आपली ही फणसाची भाजी, फणसाच्या कुयरेची. हा, नाही तर कच्च्या फणसाची पण करतात भाजी आणि फणसाच्या कुयरीची भाजी.
कोवळ्या,
सकाळच्या नाश्त्यात अशी भाजी आणि ही उकड्या तांदळाची पेज कोणी कोणी खालास ता सुद्धा कमेंट मध्ये सांगा आणि खैना खैना व्हिडिओ बघतास ता सुद्धा सांगा.
खरंच गावची आठवण इली मुंबईत रवान, मुंबई म्हणजे विरार हा. आणि त्याच्यामध्ये काय ही फणस कुयरीची भाजी आणि पेज जर स्वर्ग सुख हा ना तर बाकी कशात नाही. मे महिन्यात गावी जायची खरी मजा ह्या सगळ्या गोष्टींमध्येच असतात.
उकड्या तांदळाची पेज आणि फणसाची भाजी म्हणजे ह्यो नाश्तो.
हा, तर तुमका आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.
<laughs> हा, आणि आमचं Parab Kitchen लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुवरी गावली तर सोडू नको, घेऊन यावा आणि करा.
खरंच अशी भाजी बघा, आता तुमका खाऊन दाखवते. एक नंबर भाजी. चला.
किती जणांच्या तोंडात पाणी सुटला तर आपण लिहा कमेंट मध्ये. <laughs>